मी किर्लोस्करांचं काम केलं, किर्लोस्कर किसानचं काम केलं, पॅनोरमा, जैन, जॉस या सर्व मोठमोठ्या राठी, रबर, सुदर्शन मोठमोठे कंपन्यांचे कामं केलेलं आहे. माझे संबंध कुलदीप पवार, राजा गोसावी, वसंत शिंदे, शरद तळवळकर, कुलदीप पवार, लक्ष्मीकांत बेर्डे, निळू फुले, रमेश देव, राजेंद्र कडबोळ, राम कदम यांचे कपडे मी इथं स्वतः कापून स्वतः बनवून त्यांना द्यायचं. मी पाटसकर टेलरमध्ये जाऊन त्यांच्याकडे कोट बनवायला शिकलं, कोट बनवून दिलं, पॅन्ट्स बनवून दिलं, शर्ट्स बनवून दिलं, स्वतः मेजरमेंट घेऊन कटिंग करून स्वतः तयार करून त्यांना दिलं. त्यांनी मला तिथं कामावर ठेवलं. त्यानंतर त्यांचं पाटसकर इन्स्टिट्यूट त्यांचं लक्ष्मी रोडला कॉटन किंग आता जिथं आहे तिथं पूर्वी पाटसकर इन्स्टिट्यूट म्हणून त्यांचं एक क्लासेस होते, तिथं मी त्यांना इंटरव्ह्यू दिलं. त्यांनी मला 14 दिवसाचा कोर्स 1980 साली मला ते सर्टिफिकेट दिलं. त्यानंतर मी इथं कोतवाल वाड्यात दुकान थाटलं. हाताचं काम पण करतोय, यंत्राचं पण काम करतोय. आता नवीन पद्धतीचे जे मशीन आहेत ते पण मी चालवतोय. जुने माझ्याकडे 1800 सालातलं मशीन आहे, अजून पण 200 वर्षे आता वापरतोय आम्ही. ही आमची 5वी पिढी आहे, मी आता चौथी पिढी बघतोय. मी अजून पण शिकतोय, मी लोकांना पण शिकवतोय, लोकांना गाईडलाईन करतोय. माझ्याबद्दल बऱ्याच लोकांचा आदर आहे किंवा इथं काकांकडे गेल्यानंतर चांगलं काम करून मिळतं हे मला ऐकायला मिळतं लोकांकडून.
मी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपस्तोपर्यंत प्रत्येक गोष्टीचं एक माझ्याकडे स्टँडिंग आहे. मला सकाळी दुकानात आल्यानंतर दुकान आवरून मशीनवर बसल्यानंतर एक दोन नग मी बनवतो, त्यानंतर कटिंग करतो. माझ्याकडं 10 ते 15 माणसं आहेत, त्यांना कटिंग करून देतोय. हे वर्ल्ड शिलाई मी ओपन केलेलं आहे. पूर्वीचे जे जुने पाटसकर, मोडक, पटवर्धन, सिलेक्ट, टायटस, लिओ, एलोरा या सर्व दुकानातून 55 दुकानातून मी बाहेर काम करून बाहेर पडून इथं संदीप Tailor म्हणून मी नाव थाटलेलं आहे. ते आज गेले 50-55 वर्ष मी अजून काम करतोय. ही 24 तासात मी इथं सकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत असतो. काही काळ मला कारखान्यात जावं लागतं, काही लोकांच्या कामासाठी घरी जाऊन होम डिलिव्हरी करावं लागतं, त्यांच्याकडून कापड आणून इथं कटिंग करून शिवून त्यांच्या घरी द्यावं लागतं. याच्यामुळे वेळ कमी असल्यामुळे लोकांना मी जास्ती करून बाहेरच दिसतोय. व्यवसाय पण आहे, कला पण आहे. कला तेवढं तुम्ही जास्त लोकांना समजून दाखवाल किंवा हे शर्ट असं झालेलं आहे की याला आपण असं केलं तर हे चांगलं अजून दिसेल, हे कला आहे. किती जरी मी काम करत राहिलो तरी लोकांना त्याचं कौतुक वाटलं पाहिजे, असं काम केलं तरच त्याचा आपल्याला आनंद मिळणार आहे. एकदम समाधानी आहे मी, माझी मुलगी, तिची मुलगी, तिचा मुलगा, आज मी 4 पिढ्या बघतोय आणि मी ह्या क्षेत्रात उत्तीर्ण काम करून लोकांनी मला वाहवा केलेला खूप आनंद वाटतो. काही नाही, लोकांनी आपल्याला आनंदाने राहावं, प्रेमाने बोलावं, माझ्याकडे प्रत्येक कस्टमर आवडीने यावं, शिवून घ्यावं. हेच काम मी शेवटपर्यंत करत राहणार, शेवटच्या क्षणापर्यंत. कुणी जरी मला विचारलं, काका तुम्ही काय करता, मी Tailor काम करतोय.